आदर्श कृषी विद्यालय नकाणे, तालुका जिल्हा धुळेचे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2024 रोजी मंगळवारी गोंदूर गावालगत असलेल्या चांडक फार्म या ठिकाणी माजी विद्यार्थी स्नेह संमेलन कार्यक्रम पार पडला. यावेळेस 1996च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी पार पडला. तर सकाळी 9:30 ते 4 दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी सर्व 1996 वर्षाचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आपले अनुभव व आज विविध पदांवर कार्यरत असल्याची माहिती या ठिकाणी दिली. तर या माजी विद्यार्थी स्नेह संमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपला परिचय, अनुभव या ठिकाणी व्यक्त केले. त्याचबरोबर या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून माननीय प्राचार्य योगेश बोलाने, डॉक्टर मनोज माडी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन 1996 सालचे माजी विद्यार्थी चेतन पाटील, विलास गोसावी, योगेंद्र गिरासे, अविनाश खलाने, विशाल अकलाडे, अनिल चव्हाण, आदर्श कृषी विद्यालय मित्र परिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते.
माझं आपणास सांगणं राहील, आपण राहुरी कृषी विद्यापीठाचं चांगलं सुधारित बेणं घ्या. त्यासाठी मला वेळोवेळी कॉल करा, माझा नंबर आहे. तुम्हाला ते बेणं पर्यंत पोहोचवण्याची म्हणजे काळजी घेईल. बियाणं असेल किंवा कलमरोप असतील. सांगण्याचा उद्देश आहे की बाबा मी काही विद्यापीठाची जाहिरात करत नाही, तर तुमचं उत्पादन वाढीला हातभार लागेल. ज्या ज्या नवी जाती असतात ते सुधारित असतात, अधिक उत्पादन देणारे असतात. अशा वेळेस जर तुमच्या त्या 3 महिन्याच्या हंगामामध्ये तुम्हाला जर निश्चितच चांगलं बेणं मिळालं, तुम्हाला दोन पैसे चांगले मिळतील, विक्रीची व्यवस्था ही होईल. तसेच आपल्या या ठिकाणी काही विद्यार्थी हे आज गावातील सरपंच पदावर आहेत. शिक्षकाच्या दृष्टीने एक आनंदाची बाब आहे. ज्यावेळेस आम्ही विषय शिकवायचो ग्रामीण प्रशासन, निश्चितच त्याचा तुम्ही गावाला फायदा करून द्या. अधिकाधिक चांगले नागरिक बनवा, सुज्ञ लोकांचा ग्रुप करा, जेणेकरून आपल्या गावात काही तंटे होणार नाही, वादविवाद होणार नाही. कारण तुम्ही सर्व हे आपल्या नकाणे कृषी तंत्रालयाचे विद्यार्थी आहेत. नुसतं विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी हा शब्द झाला म्हणजे काही संपला असं नाही, तर विद्यार्थिनीचा जो पहिला व्ही असतो तो व्ही म्हणजे काय, तर विनयशील किंवा विवेकवादी. विवेकवादी म्हणजे काय, आपल्याला कळायला पाहिजे कुठली गोष्ट चूक, कुठली गोष्ट बरोबर, त्याला म्हणायचं विवेकवादी. तर तुम्ही खरोखर विवेकवादी आहेत. आपल्याला सत्य काय, असत्य काय, चूक काय, बरोबर काय हे कळायला पाहिजे. त्याला म्हणतात विवेक, म्हणजे मेंदूचा वापर करणे. हा झाला विद्यार्थ्याचा पहिला व्ही.
दुसरा जो शब्द आहे विद्यार्थ, the the म्हणजे दयावान. आज आपण जे काही शिक्षण घेणार आहोत तर त्या शिक्षणाने आपल्या हातून एक परोपकार व्हायला पाहिजे, दया ही सगळ्यांना मिळायला पाहिजे, त्याला म्हणायचं दयावान. तो द येतो विद्यार्थ्यामध्ये. नंतर दला लागून ये येतो. ये म्हणजे काय तर यादगार राखणारा. असं नाही मी शिकलो, मला नोकरी लागली, बाकीच्यांना मी विसरलो, तर असा विद्यार्थी हा कधीही नसावा, तो यादगार असावा. त्यांनी आपले मित्रमैत्रिणींना ओळखायला पाहिजे की आज कुठल्या अवस्थेत आहे, त्यांना आपल्या मदतीची गरज आहे का. ठीक आहे, आपल्याला आर्थिक मदत करता येत नाही, आपण सर्व श्रीमंत नसतो, परंतु आपण त्यांना चांगली मदत करावी. त्यांच्या मुला मुलींना, नातेवाईकांना कुठेतरी जॉब लावून द्यावा, आपल्या ओळखीतून त्यांचा फायदा करून द्यावा. तर याला म्हणायचं यादगार, यादगार किंवा याद राखणारा. आणि शेवटी विद्यार्थी, थ येतो. थ म्हणजे स्थिर स्थावर होणारा. आणि सर्व हे करून विवेक जपून यादगार राहून दयावान राहून जो आयुष्यात स्थिर होतो, जो खचत नाही, कुठल्या यांना म्हणजे घाबरत नाही, भित्रा राहत नाही, तर तो म्हणजे स्थिर स्थावर होणारा. तर ते स्थिर स्थावर होणारे म्हणजे सगळे माझे आजचे विद्यार्थी.
कृषी महाविद्यालयाच्या फारच जवळ असल्यामुळे सगळ्यात जास्त व्हिजिट्स या विद्यापीठाच्या आज प्रायव्हेट शाळा असून सुद्धा आपल्या शाळेत झालेल्या आहेत. 5 कुलगुरूंनी आपल्या शाळेला आता शाळा सुरू असताना भेट दिल्या होत्या आणि जवळजवळ जे पण लोअर ॲग्रिकल्चर एज्युकेशनचे हेड होते त्या सगळ्यांनी आपल्या कॉलेजला भेट दिल्या होत्या. तर यांचे स्वागत हे ते करण्यातच मी खूप वेळ बिझी राहिलेलो आहे. आणि बऱ्याच वेळा जसं बॅचेस येत गेल्या जात गेल्या, बऱ्याच वेळा तुमच्याशी पाहिजे तसं हितगुज झालेलं नाही असं तुमचं बोलण्यावरून मला असं आठवतं. तरी सुद्धा जेवणाची वेळ झालेली तरी सुद्धा मी माझा मोह आवरणार नाही. पर्यंत तुमच्या कार्यक्रमाचे आयोजक डोळे वटारून माझ्याकडे बघायला सुरू करत नाही तोपर्यंत मी बोलणं बोलतच सुरू राहणार आहे. कारण की आता या टप्प्यात तुम्हाला डेफिनेशन किंवा बेचे पाडे विचारून उपयोग नाही. या टप्प्यात तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. तर मी इन जनरल म्हणून सांगितलं तुम्ही विसरून जाल, म्हणून मी त्यांना एक डिफाईन म्हणून सांगतो, एक डिफाईन करतो. तर काही क उपयोगी असतात तुमच्या. क वर लक्ष द्या बरं. पहिला क असतो या आयुष्यात तुम्ही लक्ष द्यायचं. पहिला क असतो कनक. कनक म्हणजे काय? सोनं. सोनं, पैसा वगैरे ते कमवणं जरी जरुरी असलं तरी ते तुमच्या आयुष्याचं ध्येय ठेवू नका. सगळ्यात जास्त वाद जे झालेले आहेत ते कशावरून झालेले आहेत? कनकवरून झालेले आहेत. माझी आई आता 70-75 वय तिचं, ती बाहेर जरी फिरायला गेली की नकाणे रोडला तिथं साध्या वेशातले पोलीस भेटतात आणि सांगतात की मॅडम ते झाकून ठेवा, पोत मंगळसूत्र ते झाकून ठेवा, कोणी इथून घेऊन जाईल काही सांगता येत नाही. सगळ्यात जास्त वाद कनकवरून झालेले आहे. कनकवरून त्यांनी एकाने सांगितलंच आपल्याला की सोन्यापेक्षा तुमचा म्युच्युअल फंड मध्ये पैसा ठेवा म्हणून. तर एक कनक. दुसरं एक कामिनी. कामिनी म्हणजे काय? स्त्री. हनी ट्रॅप हा शब्द ऐकला असेल तुम्ही, हनी ट्रॅप. तर बरेच वेळा आता किती स्पष्ट सांगायचं, ऐकलाय ना हनी ट्रॅप तुम्ही शब्द? बरेच वेळा जे गव्हर्नमेंट सर्वंट वगैरे त्यांनी हनी ट्रॅप बरेच वेळा ते होतात, तुम्ही बरेच वेळा ऐकतात पुण्यामध्ये काही प्रकरणं घडलेले आहेत. तर या ट्रॅपिंग पासून तुम्ही दूर राहा. कामिनी म्हणजे स्त्रीच्या बाबतीत थोडं सुरक्षित राहा, त्यांच्याशी जास्त वाद करू नका.
तिसरा शब्द आहे कनक, कामिनी आणि कलह. <clears throat> कलह म्हणजे काय? वाद. निष्कारण वाद करू नका. ज्या वादामध्ये काही आउटपुटच नाहीये ते वाद अजिबात करू नका. हे पटवून द्यायला मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. खरं तर मी 6-7 तासाचे डायरेक्ट लेक्चर्स घेत असतो. मला भरपूर मानधनही मिळतं. जिल्हा उद्योग केंद्रातर्फे त्यांचा मी फॅकल्टी मेंबर आहे, प्रोफेशनल वक्ता आहे त्यांचा. पण मी ते थोडक्यात आवरणार आहे, चिंता नका करू. तर एक सशाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना?
प्रचंड अमूल्य वेळ काढून ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. सर्वांचे धन्यवाद. सर्वांना भूक लागली असेल.
असं पदार्थ थोडं 1.5 एक मिनिटाभर.
दादा बोला.
नमस्कार, मी विलास मधुकर बुवा आणि माझा मित्रपरिवार. आम्ही 2007चे आदर्श कृषी विद्यालयाचे विद्यार्थी. आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की एकत्र यावं या धावपळीच्या जगात. आम्ही तब्बल 17 वर्षांनी हे नियोजन केलं आणि ते यशस्वीरित्या पूर्ण झालं. त्याचप्रमाणे आमचे जे शिक्षक वृंद त्यांनी पण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला हजेरी लावली. आम्ही बरेचसे त्यांच्या याच्याने, त्यांच्या कृपेने सगळे वेल सेटल आहेत सगळे आणि सगळे विद्यार्थी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आयोजन करण्याचं जे ठरलं की कार्यक्रम कुठं घ्यायचा, पहिला विषय हा होता. तर कार्यक्रमात सगळ्यांच्या दृष्टीने सोयीचं असं गोंदूर रस्त्याला साई लक्ष्मी लॉन्स इथं आम्ही हा कार्यक्रम केला आणि साई लक्ष्मी लॉन्सचे जे मालक आहेत त्यांनीही खूप आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि एकदम वाजवी दरात आमचा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी मदत केली. त्यामुळे त्यांचंही मी परत धन्यवाद देतो.